फेका ना, 20 रुपये हातात पकडून आहे.
ये आविष्कार.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar arts. तर हा दिवाळीचा व्लॉग आहे, खूप जास्त लेट येत आहे, त्याच्यामुळे खूप खूप सॉरी. पण काही कारणास्तव, म्हणजे खूप मेजर कारण होतं, त्याच्यामुळे मग मी व्लॉग इतक्यात काहीच टाकलेले नाही. 15 दिवस झाले जवळपास, तर दिवाळीपासूनच समजा. तर ही दिवाळीचा व्लॉग केला होता शूट आणि खूप चांगला, खूप मजेदार असा व्लॉग आहे हा. त्याच्यामुळे मी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करा. तर शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर अजूनपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर उटणं, दिवाळीची सुरुवात जी आहे ते उटणं लावण्यापासून सुरुवात झालेली आहे आणि उटणं जे आहे ते मी घरीच करते. बेसन, हळद आणि चंदन पावडर हे सारख्या प्रमाणात आणि हळद जी आहे ते थोडी कमी घ्यायची. अशा पद्धतीने उटणं तयार करून घेते घरीच.
हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar arts. तर सर्वात आधी सर्वांना हॅपी दिवाळी माझ्याकडून. आता ते नंतर सर्व त्यांचे काय करून टाकलं बेटा? उठ ना, उठ, थांब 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 शानू, पप्पा करून देते. तर उठणं लावलाय ना, त्याच्यामुळे तिचं असं टशनपणा सुरू आहे. तर तिला आवडत नाही असं काही उठणं वगैरे, चेहऱ्याला काही लावलं असं आवडत नाही. तर असो, सर्वांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा आणि माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि नंतर मग आम्ही सगळे मिळून देऊच सर्वांना शुभेच्छा. तर चला तर मग आता दिवाळीच्या दिवसाचा व्लॉग, म्हणजे दिवाळीच्या दिवशीचा व्लॉग हा सुरू झालेला आहे. तर अजूनपर्यंत ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला ह्या शुभ दिनावर सबस्क्राईब करून द्या आणि मला आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि पुन्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग आज खूप सर्व पदार्थ बनवायचे आहे, म्हणजेच पुरणपोळी, गुलाबजामुन, पुन्हा आपल्याला हे सुद्धा बनवायचं आहे, काजू कतली वगैरे सर्व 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 जेवढंही काही करणार तेवढं सगळं तुमच्यासोबत शेअर करणार. आणि आता मी करते नाश्ता सर्वात आधी, कारण की शान्वीनी 2 दिवस झाले डिमांड केलेली आहे, पास्ता पाहिजे, पास्ता पाहिजे, पास्ता पाहिजे. तर तिला आता, तिला म्हणून नाही, आमच्या सर्वांनाच पास्ता करतो. आणि मग नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग करू कामांना सुरुवात. तर फुलं वगैरे आणलेले आहे, तरी एक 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 काहीतरी काही ना काही वस्तू अशा राहूनच जातात, तर जाता येते म्हणा.
पास्ता इथे उकळायला ठेवलेला आहे आणि तिकडे पुरणासाठी कुकर लावलेला आहे आणि इथे गुलाबजामुनचं भिजवून घेत आहे. तर रेडीमेड जे मिळतं ना गुलाबजामुनचं पीठ, तर ते आहे, ते दुधात मी इथे भिजवून घेतलेलं आहे आणि पास्ता इथे तयार झालेला होता. तर आम्ही इथे सर्वांसाठी नाश्ता काढून घेतला. नाश्ता करून झाल्यानंतर इथे पुरणाची डाळ जी आहे ती शिजलेली होती, मग यात मी साखर वगैरे टाकली आणि तिकडे वरण भाताचा कुकर लावलेला आहे.
कुकर झाल्यानंतर इथे गुलाबजामुनचं जे आहे ते मुरून झालेलं होतं आणि त्याचे गोळे करून घेतले आणि मग हे तळून घेतले छान मस्त. एकदम जास्त मोठे पण नाही केले आणि एकदम जास्त छोटे पण नाही केले, मीडियम साईजचे असे गुलाबजामुन तयार करून घेतले. आणि इथे शाणवी येत होती मध्ये मध्ये, मम्मी मी करते मी करते मी करते, म्हणलं राहू दे. तिला असं काही करत असली ना तर असं काही करायला नाही, त्याच्यात खूप जास्त इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे ते येते मध्ये मध्ये. तर साखरेचा इकडे गुलाबजामुन तळत आहे तर तिकडे साखरेचा पाक करायसाठी ठेवलेला आहे. तर एक ग्लास साखर घेतली आणि तेवढंच पाणी घेतलं, म्हणजेच एक ग्लास पाणी. तर हे छान असं एकदम असा घट्ट पण नाही येऊ द्यायचा आणि पातळ पण नाही, मीडियम असा पाक ठेवायचा.
हार लावले हो तुम्ही, मस्त हार लावले, मस्त दरवाजाचे हार लावून झालेले आहे. यांनीच केलं हे सर्व. आणि इकडला डेकोरेशनचं हे बघा, डेकोरेशन म्हणजे इथे पूजा मांडणार आहे आम्ही, तर इथले असं डेकोरेट केलं छान.
ए मम्मा,
तर आता हा एवढा पसारा वगैरे आहे, हा उचलाचा आहे आणि खूप छान केलं, मस्त केलं, आवडलं मला.
आता झोपतो मी.
झोपता नका, झोपू नका, झोपू नका, झोपू नका. आपल्याला पूजा वगैरे करू छान मस्त, जेवण करू, मग झोपू लागेल तो. आणि तर स्वयंपाक पण माझा होतच आलेला आहे, म्हणजे पोळ्याच राहिल्या, सर्व स्वयंपाक झाला आणि स्पेस नव्हती मोबाईलमध्ये काहीच, त्याच्यामुळे मग मी थांबवलं, म्हणजे व्हिडिओ नाही करू शकली. तर स्वयंपाकात छान छान पदार्थ केलेले आहे. तर सर्व ताट जेव्हा सजवीन ना तेव्हा तुम्हाला दाखवीन. आणि आणखी काहीतरी केलं मी,
गुलाबजामुन,
आणखी काहीतरी,
पुरणपोळी.
काजू कतली, काजू
पुरणपोळी,
काजू कतली केली.
कतली.
काजू कतली.
थांबा थांबा थांबा.
भाजी एवढीशीच?
अरे ते आताच मसाला टाकला ना, आणि इथे आता मी भाजी करत आहे.
भाजी एवढीशीच पाव.
मग
ते सेट करायसाठी ठेवलेली आहे काजू कतली. हे बघू शकता तुम्ही, छोटे जास्त नाही केली, थोडीशीच केली.
तर ठीक आहे, आता तुम्ही काय करता, आता झोपा, आराम करा, थोडीशी बसा.
झोपतो.
मगापासून त्या हारांच्या मागे रांगोळी माझ्या मुलीनीच काढली, हे बघा,
तू उचल. सानू, सानू हे उचल.
माझ्या मुलीनीच इथे रांगोळी काढून ठेवली. घर काढलं कशाचं तरी, हां देवाचं आहे का, देवारा आहे का?
नाही देवाचं.
अच्छा अच्छा ठीक आहे. सर्व आवरून घेते, म्हणजे मग बाकीचं करायला ठीक होऊन जाते आणि तयारी पण करावी लागेल छान मस्त अशी.
रांगोळ साडव. रांगोळ साडव. सांडेल.
तर चला मग आता सर्व आवरून झाल्यावर भेटते, नाही तर मध्ये मध्ये भेटतच राहते. आता मी पूर्ण मोबाईलमधले जेवढे काही व्हिडिओ अपलोड केलेले आहे ते सर्व डिलीट केले आणि आता स्पेस आहे तर व्हिडिओ आपण करू. चला.
तर झालेली आहे संध्याकाळची वेळ, 6:30, 6:30 नाही, हो 6:30 वगैरे, 6 वाजलेले होते जवळपास. तर इथे दिवे लावून घेतले, यांनीच दिवे लावले आणि आतमध्ये मी पूजा करत होती. तर छान अशी छोटीशी बाहेर रांगोळी काढली आणि त्या दिवशी ना माझ्या बोटाला असं काहीतरी लागलेलं होतं, त्याच्यामुळे मग मी रांगोळी काढली नाही मोठी. तर इथे फुलाचीच छान अशी रांगोळी काढली, फुलं होते भरपूर, तर फुलांचीच अशी छोटीशी रांगोळी काढलेली आहे आणि दिवेवात करून झालेले आहे आणि आतमध्ये मी पूजा करत आहे. तर अशा पद्धतीने आज आमचं क्वार्टरचं घर दिसत आहे. तर कमेंट्स करून नक्कीच सांगाल कसं वाटत आहे. तर
ए लटाबाई, आमची लक्ष्मी माता लटाच काढून झाली आज.
लसूण फटाके धुवाय. अजून
आली दिवाळी. <laughs> इतकं छान वाटतं जेव्हा मोबाईलमध्ये आपलं घर. छोटासा टिक्का लावता. अगं बाई, हळद कुंकू फुल ठेवा, तिच्या डोक्यात टिक्का लावा, डोक्यात कपाळाला टिक्का लावा. <coughs> कुंकू छोटासा <coughs> पाया लागते आता. लक्ष्मी इथे आपल्या घरची आहे का नाही सांग? <laughs> लटकायचं सुधरून राहिली आता. मला हळदी कुंकू लावा, मी बसतो तिथं. पकड कॅमेरा सांगितलं. थांबा, मी टिक्का लावतो तुम्हाला पहिले. उद्या पाडवा आहे, गिफ्ट द्यायचा. पाडव्याला गिफ्ट द्यायला लागते. छोटासा टिक्का लावा म्हणजे
तुझे पाय दाखव ना. धुत नाही का पाय?
नाही झालं,
चांगला लागला.
पाया लागले का तुम्ही माझ्या?
हा पोट्टा का?
बेसिकमध्ये देऊन टाका. झालं आमचं लक्ष्मीपूजन करून आणि मुहूर्तावर झालं बरोबर, मुहूर्त टळलेला आहे.
आज हॅपी दिवाळी.
हा
नानूला एवढे सारे फटाके आहे, मला काहीच नाही येत.
हो, आपण जाऊ जेवण केल्यावर फटाके फोडणं, जेवण केल्यावर फोड.
हा बाय.
तुमच्यासोबत चांगली काढतो, किती छान निघाला.
मी फोटोज वगैरे काढून घेतले आणि अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहे.
तर माझ्या
पूर्ण परिवाराकडून तुम्हा सर्वांना हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तुमची पण दिवाळी मस्त आनंदात म्हणजे सुख समाधानात जाओ, समाधानात जाओ. आणि आमची पण छान मस्त अशी दिवाळी चालू आहे साजरी करणं. तर आता आम्ही थोडा वेळ छान मस्त बसू आणि मग जेवायला घेऊ. तर तुम्हाला मी या पहिलेचं जे आहे बाहेरचं ते तर दाखवलेलंच आहे. दाखवलं ना आपण, केलं ना शूट, तर ते पूर्ण शेअर केलेलंच आहे आमचं क्वार्टर वगैरे कसं दिसत आहे.
मम्मा, हे सगळं खाऊन टाकू मी?
तर सो सगळं खाऊन टाक, तुझंच आहे सगळं, सगळं तुझंच आहे.
हे सगळं खाऊन टाकू?
आणि काजू कतली मी घरी केली, घरी तर म्हणजे तुम्हाला आधी पण रेसिपी शेअर केली.
हॅपी दिवाळी आहे, याच्यासाठी हे करताय. हे दिवे विजले होते, याच्यासाठी हे लावताय. नका करू एवढे काम, मी करतो.
काजू कतल्या खा.
नाही नाही, राहू दे राहू दे, तू नको करू, तू फक्त काजू कतली का?
तू फक्त काजू कतल्या खा.
नाही, मी शेव खात आहे.
हो का? एवढा जोरात कान हे होऊन जाईल ना तुमच्या वहिनीचे. पिल्लू हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी पिल्लू.
हॅपी दिवाळी मा.
आमच्या इथे ना अशा पद्धतीने ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असते त्या दिवशी पूर्ण सर्व आवरून झाल्यानंतर म्हणजे सर्व आवरून झाल्यानंतर गॅसओटा क्लीन करून आणि छान गॅसलासुद्धा छान क्लीन करतात. आणि असा छोटासा नैवेद्य, पाणी आणि छोटीशी अशी रांगोळी काढल्या जाते आणि असं नैवेद्य दाखवल्या जाते. तर नैवेद्य दाखवलेला आहे मी. झालं तर आमचं जेवण वगैरे झालं. शानी गेली फटाके आणायसाठी. मी म्हटलं आधी जेवण करून घेऊ आणि मग जा, कारण मगाशी आम्ही गेलो होतो तर यांना कॉल आला तर लगेच यावं लागलं वापस. तर तिचे फटाके राहिलेच, तर आता ती गेली फटाके आणायसाठी. आता बराच वेळ झाला, मगापासून मी भांडे घासायचे होते तेव्हा भांडे घासायचे होते त्याच्या आधीपासूनच ती गेली. तर आता अजून एवढे भांडे घासून आले आले बघा गाडीचा लाईट. तर आली आता शान्वी. आता बघते मी कोणचे कोणचे फटाके आणले तिने. हां हा
बापा बापा, तुम्ही तर बढिया दिसू राहिले त्या कडक मध्ये.
हो का जी, हो का जी.
अबे, माझे फटाके
तुझे खायचे कंपनीचे फटाके म्हणजे.
तुम्ही पण तर भल्लेच दिसून राहिले.
हो ना जी.
आ भल्ले काऊन दिसत आहे तुम्ही?
आता लाईन मारत मारत आली, एक पोरगी नाही दिसली रस्त्यात.
आज दिसणार आहे का पोरगी?
हा, नाही ना, आज दिसते माणसं दिसू राहिली.
45.
हो का?
45.
अशी गती आहे बिना लग्न झाल्यावाल्यांची.
हो ना.
पोरी नाही भेटत आहे.
140.
140 रुपयाचे आणले का?
40 रुपयाचे फक्त.
140.
500 रुपयाचे फटाके ना.
500 रुपये फटाके होते.
आ
मग काय तर.
मग काय तर का.
वा रे वा, ते म्हणते 140 रुपयाचे आणले.
अरे अरे, पुरं पॅकेट घेतलं होतं, त्यातले पाच पाच आणले काढू आम्ही.
कायसाठी आणले एवढे महागाचे फटाके?
अबे कोंबडी, कोंबडी कोण घेतलं?
काही काम नाही.
मी तर टाकलं ते.
चला फटाके फोडायचे ना आता.
इथं.
चला मी तर अशी आहे, अशी अशी करतो, डचकतो फटाके फोडायच्या वेळी.
कैसा डॉन बनेगा रे तू?
त्यांना म्हटलं जास्त आवाजाचे फटाके नको आणू.
फटाकडे तुडतुड तुडतुड पाना.
इथंच का? इथंच का कोंबडी फटाका काऊन असं?
हम्म. कोणती कोंबडी कोंबडा.
हा कोणची? हा आहा शान
लावले तिले.
आहा
डायरेक्ट तिथं लाव त्याले.
शानू
लाव चालू कर.
हॅपी दिवाळी. अबे
असं पाहिजे, कंटिन्यू मध्ये लाग पाहिजे.
किती आले? चला साडी एक फिक्स झाली मग. हा किती आले?
किती आहे? 3 रुपये. पैसे आहे तो आहे सर, कितने आहे? 3 रुपये.
काय ते गुगलच नाही. अरे मेरे को तो कितने जमाने से आया ही नहीं कुछ.
ए रोशा, ए रोशा, ए रोशा, ए रोशा, ए रोशा, इथे आजची अन्न फुलझडी अन्न.
पकड पकड पकड
ए पकड.
नाही झालं.
शानू अशा एखाद्याला पेटवून टाकशील तू. असं नाही करू शानू, नाही तर लावले फुलझडी नको जाळू.
मम्मी
इसको टिकली दो टिकली.
टिकली.
कोणचा आहे? कोणचा आहे? वाव किती मस्त, किती मस्त. हो घेतला. फायदा सरची गाडी गिडी. शानू उड्या कमी मारणं, त्या फटाक्यापेक्षा तूच जास्त उड्या मारून राहिली.
लहानशीच आहे का हे? हे लहानशीच आहे का? हा रोशनदा, त्याच्यावर उभे व्हा तुम्ही. मामा मामा मामा, कुठं फोडत आहे तुम्ही?
बोलत नाही जी हे बोलू
हा का करत आहे मग?
लागते ना.
हा चक्री आहे का?
नाही लागला ना मी.
झेंडू बॉम्ब.
नाही नाही, लाईट.
हे व्यक्ती अशी आहे की हातातही फोडू शकते.
बे, राहुल आहे का गेला?
एक काम करा आणि तुमच्या पॅन्टच्या खिशात टाकून द्या अजय दादा.
ए राजा, राहुल आहे का गेला बे? अबे हातात.
देवा देवा, याचे कोणी फटाके फोडत असते का काही?
बे राहुल आहे का गेला?
तुमच्या पॅन्टच्या खिशात टाका लागते. आ? इतनी
तरी पण
सर ये,
जल्दी?
पा पिकअप, पिकअप पा त्याचा, पिकअप पा,
सर ये, सर ये.
हो ना, पिकअप जोरदार पिकअप आहे.
पिकअप पा.
साला मेरे से भी ज्यादा. बे बीड़ी अबे किले तर फोडू दे बीडी किले चिपक.
लगाई फुलझडीची
फाशीन छान. अबे मारलं मारलं का?
अरे
नाही ना, पहिले पेटू देत जा.
तसं नाही,
दोन तीन वेळा घास त्याने.
नाही बाई, एकच वेळ.
तिला भीती खूप लागते.
हे बाय, दाखव मी कसं आहे तो दाखवतो तुला, सांगते बाय. हे असं घ्यायचं, असं करायचं, असं करायचं, असं करायचं.
हा कसं कसं
बाई ह्या त्याला गेलाय तो.
गेला गेला. दाखव.
काय बाई,
उपायच उपाय शोधणं सुरू आहे.
तुम्ही साईडला वा.
हा पेटन का पण असं? अरे
आवाज आहे पण त्याचा. हा यार, अच्छा है वो.
आवाज हो ना, आवाज मस्त आहे एवढूच याचा.
अबे उलट पकडला का तुला उलट आहे.
हा माहित का कसं आहे ते, घे बा.
हाँ, मेरे से भी नहीं चल रहा हो.
आपल्याला असे नाही पाहिजे फटाके, आपल्याला धम्मवाले पाहिजे.
ये देखो, कुछ नहीं कर रहा ये.
तू थैली ठेवून दे, आता ठेवून दे. ते फुलझडीच्यात आहे,
है?
फुलझडीच्यात आहे सानू ते. हे इथं इथं हे सानू, हे फुलझडीच्यात आहे,
सर्वजण ट्राय करून बघत आहे.
तुम्ही माचीसची काडी आहे कशी आपल्याला
पन्नीच्या याच्यात
हा
इकडून फेकायची त्याले.
माहित नाही बा ते. लालवाली ना एक हिरवी आहे वाटते.
अरे सर ये क्या है सर? डायरेक्ट खाली. तसं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही.
ये हमारे पूरे कॉलेज के लड़के ऐसे खड़े हुए बम फेंक रहे सुतली. मैंने लिया, जलाया और इधर रखे, वो भाग रहे इधर
अम्मा.
सब सब फेंक रहे.
गिरते गिरते.
पण मी बापरे
गंदा लगता है वो.
चला इकडून फ्यूज आहे.
भयानक. पहिले सुरुवात में तो लगता नहीं,
हा
हा
फिर बाद में जब लगता है.
ह्या इंगळकर मॅडम आलेले आहे. इंगळकर मॅडम आता
उपक्रम करणार आहे.
बॉम्ब फोडणार आहे. <laughs>
कुठून? इकडून इकडून. हे बा असं ना,
कुठून नाही
हा हा इंगळकर मॅडम आता ट्रेनिंग घेत आहे
हे
घासा
असं घासू.
बॉम्ब फोडायची.
त्याला नाही काय बा
हां ट्रेनर आलेले आहे.
माचिस जैसे है.
इथं दोन नाही लागत असं
हां हे फुसकी ट्रेनर आलेले आहे. <laughs> अजित हे लुक तसे नका देऊ, चांगले लुक द्या, ते तसे नका देऊ.
ते लवकर नाही फुटत ते.
कसे लुक देणार आहे अशा सिच्युएशन मध्ये?
जसे काय चांगले लुक घ्या. झालं झालं, दुनिया तिकडं बंद झालं, युद्ध संपलं, युद्ध संपलं.
असं जी हे पूर्ण फाटून जाईल.
तुम्ही बॉम्बच फुटत आहे तुमचा. <laughs> युद्ध संपलं,
अशी काहीच नाही करायचं. हे पहा असं पकडायचं याले.
हा. अरे पण ते पूर्ण फाटतच आहे ना
पण युद्ध संपलं ना, तुमचा बॉम्ब कधी फुटत?
बापच नाही फुटत.
<laughs>
आमच्यासारखे योद्धांना पाठवलं ना,
हॅलो हे बोलो हे घे.
आमच्यासारखे योद्धांना पाठवलं झालं काही खरं नाही युद्धाचं.
झालं.
जाऊ दे, मातीच गेली. दुसरी माती ना आपल्या घरची.
स्टँड मस्त दाबून न्या लागन.
अरे वो रस्सी वाला की है कि कभी?
क्या क्या चक्री रस्सी बांधते
हे घ्या.
चराड बांधके चराड. अरे हो त्याच्यावर जमते का गुल त्याला बी आहे ना.
फेका ना.
हे का ना विस्त्याची डब्बी होय का हातात पकडून आहे. इस्त्याची डब्बी सारख्या.
एक मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला दे, मम्मीला दे.
काय
चक्री ठेवतो, फुलझडी पेटून घे.
टॅन टॅन.
100 रुपयाचे
कंबर खोसू द्या मला, कारण पळाची
हो कंबर खोसून घ्या.
इथं ठेव. अबे इथं ठेव पहिले खाली.
सुचलं पाहिजे. अरे रुको सर,
धम. अजी पण तिथं उभे राहा ना, मग फोटो कसा घेऊ मी? अबे <laughs> वहिनी तुम्हाला भेलीची ते चक्री,
मग आपल्याला चांगले चांगले भेटते.
तुम्हाला भेली चक्री.
अरे मला चांगले चांगले लोक भेटतात.
फटाके आणताय का?
एक पॅकेट.
यस यस सुतईन अजून आणतो मोठेवाले, मोठेवाले आणतो, मोठे चांगले आहे.
आणि एक
हा फटाक्याला गेलेले आहे आणि एका घंट्याने येणार आहे.
एका घंट्यानं असं कसं झोपल्यावर.
<laughs> घ्या. फुटते
कोणचा चोर? तुमचा सोबती आहे का?
राहिलंही नाही.
तुमचा सोबती आहे का चोर फटाका?
हो चोर फटाका आहे
कारण तुमचा चोराशी संबंध येते ना म्हणून.
जास्तीत जास्त.
एक तर आमचं हे स्टँड गायब होण्याच्या याच्यावर दिसून राहिलं.
कोण?
तुम्ही म्हणे ना एक स्टँड चोरून न्या लागेल म्हणून.
हो आता नेनच ना. तुमचं झालं तुम्ही आटपून, तुम्ही आटपून घ्या.
हे असे चोर सांगू सांगू चोरी करणारे.
नाही आपलं कामच तसं आहे, नापत्य चोरी नाही करत आपण.
हो का?
सांगू सांगू
सांगू सांगू करता.
<clears throat> सानू तुझे बंदे फटाके फोडून टाक, तू बरोबर चुनली ते आले थोडे थोडे.
आणलं बे तुम्ही बे.
<laughs> पहा ना आता तुम्ही.
बिडी आणले का?
बीडी बॉम्ब, बीडी बॉम्ब, बीडी बॉम्ब आहे तो.
हेच द्यायची बिडी पेटवाले.
आणि तोंडात फुटला म्हणजे?
आता मग ते काय हो.
अन्नातली खुर्ची आहे बरं माझी, ते कशी आहे आठवण.
अबे खिडकी साडी पेटून जाईल. अबे फटाके का?
तुटते फटाका, तुटलाच नाही.
वा रे वा, गेला आहे ना.
गलती माणसाची आहे.
का तुम्हाला ती बिमारी आहे का चोराची?
बीमारी बीमार हूँ मैं.
एवढे एखादा माणसा.
नाही ना, पाय ना, एक एक होते ना, जवळजवळ ठेवावं लागते.
पहिले मोठी पोळी झाली.
हो.
चार वाक्य
ते याच्यासारखी नाही का आज मुलं थांब ना का आवाज होते याचा.
अबे लागन का?
का माहित का?
चमन.
थांब ना.
कौन सा है? ऊपर जाता है क्या? अरे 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 अरे.
पुराना माल है क्या?
सर, ये पुराना माल है.
सेवन शॉट है, ठीक है. अपन ने उसको ऊपर से जाके वो तो बड़ा वाला बोला था वो.
उसको सर सांग्या नहीं क्या, ऊपर जाके फुट पगले.
मग खाली ठेवा ना. अरे बाप.
हे दोघांना अगरबत्ती घेऊन लवंगी फटाके फोडत होते, तर मध्येच नाही का ही सुतळी बॉम्ब घेऊन गेले होते हे दादा.
आम्ही मिरची फोडू राहिलो, तू कोबी घेऊन आला. ये गलत बात है भाई. सर, कैसे बात कर रही है? हा? असं नाही करायचं कधी हा? मजाक नाही करायची याची. असं मजाक नाही करायची. आम्ही दोन दोन फटाके एक फोडून राहिलो, मी फोडून राहिलो. मित्र गेला की.
जैसे मेरे को लाइट दिखा, मैं बोला.
बघ जा. हे गलत बात है.
आकाश दिवा.
अजून एक देऊ का? दोन देऊ का?
आविष्कारी माणसं.
अविश्वासी.
दुसरा घे.
आविष्कारी माणसं, अविश्वास दाखवा ना का तुम्ही.
सबके एक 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 लेके आएंगे, सब एक साथ जलाएंगे, किसका सबसे
उड़ा देंगे.
अभी देखो ये आविष्कार.
पन्नी पेट्टे.
पन्नी पेटे ना बाबा ओ बुवा.
नाही, आणि उडला तर?
वर तर कर.
पन्नी पाहिजे, पेटली नाही पाहिजे.
नाही, ते भारी झाले यार.
वो बहुत भारी हो गया ना, पन्नी बहुत ही हल्की हो जाती है.
इथं असते का दवाखान्यात?
आपला पोचेल बरं राजा, उद्या संडास बाथरूम वाट पाहिजे आपलं.
अरे पन्नी जोईली. तुम्ही रॉकेट बनवलं, रॉकेट जागेवर फुटलं. <laughs> अरे ते मार्सवर पाठवायचं होतं रे, मंगळयान होय ते. <laughs>
दुसरी पण नाही रे.
ते पृथ्वीवरच पडलं.
नाही झालं, तेच झालं ते.
अबे नाही, तो कागदी दिवा राहायची ते का?
ते कागद राहते त्याची.
तो कागद दुसरी पन्नी आणली का तुम्ही?
अरे बेइज्जती की भी बेइज्जती करोगे रे तू.
<laughs>
त्याला चांगला टेंबा पाहिजे, टेंबा.
टेंबा राखेल टाका लागेल
पण
आणि ती पन्नी राहील का
का टेंबा?
पण मी काय म्हणताय, तुम्ही फुलवाती संपवत आहे का?
जागेवर मग?
नाही, ते
तुपाच्या फुलवाती आहे ना त्या.
स्पिरिट.
एकच होती ना.
मग देत काय मग त्याले?
सांचो डब्बा ठेवा लवकर.
कुठं आहे डब्बा? कुठं आहे तो? काय डब्बा खालीच आहे.
तूप 800 रुपये किलो. हा,
नाही तर काय.
ए स्पिरिटचा आहे आपला टेंबा.
आणि मेहनत मेहनत त्याच्यात.
ह्या अशा सायंटिस्टच्या मागं लागलंच झालं मग.
हो, स्पिरिटचा.
ते गजा.
अरे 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 अरे.
हा हा वा वा, आजकाल गजा पुढं वाचली गीता, आजकाल गोंधळ होता.
अबे ताराला बोलू आपण, थांब, वाट करून आणतो.
अरे पगले रुक जा. अरे रात के 10 बज गए,
12 बज गए, 12 बजने वाले है.
12 बज गए, रुकी जा. पूरा पूर्ण उसने छावड़ लिया.
किती हो ना, वो भी बिना सांगे हुए.
सांगे हुए, बिना सांगे सुंगे का काम करती.
किती गुडगल आहे ग शानू तू, खरंच शानू मला खूपच अभिमान वाटते तुझा.
आणलाय ना टेंबा.
ते बॅड ते त्याला उडवा लागते तिथं. <laughs>